नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुरीला आज या पूर्णपणे शेंगा झालेल्या आहे. आधी पण आपण व्हिडिओ टाकलेला होता, पण आता जे आहे शेंगा हे पूर्ण झालेले आहे तुरीला. तुम्ही बघू शकता, असं एक पण झाड नसेल की त्याला शेंगा नसेल, पूर्णच्या पूर्ण झा शेंगा आहे झाडाला. इकडं जो आहे आपला हरभरा आहे आणि तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो, तुम्ही बघू शकता. तिकडे धुरा आहे आणि इकडं हे तूर आहे, पूर्ण लवंडलेली तूर आहे. शेंगा बघू शकता मित्रांनो, लक्ष्मीची पंचगंगा. याच्यावरती एक मेन म्हणजे व्हायरस आलेला आहे. जेवढा पण शेंगा आहे त्या ऑटोमॅटिक वाळत आहे, म्हणजे हे व्हायरसनी वाळत आहे. आणि जो दाणा आहे हा चिरमटत आहे, बारीक होत आहे. आणि शेंगाचं प्रमाण जे आहे भरपूर जास्त आहे. आणि शेंगा जे आहे याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच पाच दाण्याची आणि चार चार दाण्याची शेंगा जास्त, एक दोन दाणे हे सर्वात कमी आहे, म्हणजे अवचटच एक दोन दाण्याची तुम्हाला याच्यामध्ये शेंग मिळणार. आणि एकदम भरपूर व्यवस्थितपणे या शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे, बघू शकता. याच्यामध्ये जे आहे सोयाबीन घेतलेले नव्हते. उदयचं प्रमाण जे आहे मित्रांनो याच्यामध्ये भरपूर जास्त आहे उदयचं प्रमाण या शेतामध्ये. पण तुरीची जे कंडिशन म्हटलं शेंगाची, तर तुरीला शेंगा आहे अतिशय जास्त प्रमाणात लागलेल्या आहे. वावर जे आहे हे थोडं काळीचं वावर आहे आणि जो सवा आहे हा ट्रॅक्टरचा आहे, नऊ फुटाचा सवा आहे. याच्यामध्ये पाणी जे तुरीला झालेले आहे, या तुरीला हे टोटल एक पाणी झालेले आहे. त्यानंतर फवारण्या जे झालेले आहे चार ते पाच झालेले आहे. सोयाबीनच्या नंतर म्हणजे तीन महिन्याचा जो साडेतीन महिन्याचा पिरियड असतो त्याच्यानंतर हिला चार ते पाच फवारण्या झाल्या. त्याच्या आधी पण चार ते पाच झालेल्या होत्या जेव्हा लहान होती तेव्हा. अशा प्रकारे या तुरीचं हे सर्व नियोजन केलेलं आहे आणि तेव्हाच हे असे तूर आलेली आहे. आणि सोयाबीन नव्हतं त्याच्यामुळे हे कोरी होती, त्याच्यामुळे पण थोडा फरक आहे. आणि आपल्या ज्या घरच्या शेतामध्ये आहे अजून शेंगाचं प्रमाण हे भरपूर कमी आहे. आणि आपल्या ज्या या एरियामध्ये तूर आहे फक्त हे टॉपवर आहे. आपला जो जिल्हा आहे वाशिम जिल्हा आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये जे आपलं कारंजा तालुका आहे, आमच्या इकडं, आपण बाहेर इकडं नाही सांगू शकत, जे आमचं गाव आहे आमच्या गावामध्ये याच तुरीला फक्त सर्वात जास्त आपण शेंगा बघितलेल्या आहे. बाकी जेवढा पण आपण शेतामध्ये शेंगा बघितल्या आहे त्या अवचट शेंगा एकदम पतल्या पतल्या अशा तोरंब्या ज्या आहे ह्या तोरंब्या तुरीला नाही आहे. बघू शकता मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओतून व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.